अंकाई आणि टंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहेत. 8 ते 9 लेण्या एका लाईनीमध्ये लागतात. या लेण्यांची रचना पाहू शकता तुम्ही. अतिशय सुबक असं कोरीव काम, नक्षीकाम या लेण्यांवरती केलेलं आहे. मित्रांनो, अंकाई आणि टंकाई या दोन्ही डोंगरांच्या मध्ये खिंड आहे. खिंडीला संरक्षित अशी तटबंदी पाहू शकता. तटबंदी पूर्णपणे बांधलेली आहे. त्या तटबंदीच्या मधोमध दोन्ही गडाचं मुख्य प्रवेशद्वार आहे. गडाच्या सहाव्या कमानीपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत. जय आणि विजयचा संबंध आणखी एका गडावरती लागतो, तो म्हणजे किल्ले रायगडावरती. किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे आणि अंकाई किल्ल्यावरती अगस्त्य ऋषींचा आश्रम देखील आहे. अगस्त्य तेव्हा प्रभू श्रीराम आणि अगस्त्य ऋषींची भेट याच अंकाई किल्ल्यावरती झाली होती. टंकाई किल्ल्याच्या आपण महाप्रवेशद्वाराच्या इथे आलेलो आहे. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये akki ingale vlogsमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा निघालेलो आहोत भन्नाट असा ट्रेक करायला. तर आज आपल्या ट्रेकमधील किल्ला असणार आहे नाशिक जिल्ह्यातील मनमाड तालुक्यामध्ये असलेला जोड किल्ले अंकाई आणि टंकाई. तर टीम swarajyachevaibhav संपूर्णपणे आलेली आहे, आपली गाडी आलेली आहे आणि थोड्याच वेळात आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करतो.
गणपती बाप्पा
मोरया!
छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
शिवसकाळ मित्रांनो, तर सकाळी 7:30 वाजता आपण अंकाई आणि टंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहेत. माझ्या मागे पाहू शकता बलाढ्य असे दोन सह्याद्रीतील जोड किल्ले अंकाई आणि टंकाई. तर आत्ता आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करतोय. ट्रेक जो आहे तो पूर्णपणे पायरी मार्ग आहे, पाहू शकता. आणि ते दोन्ही डोंगरांच्या खिंडीतील तटबंदी देखील आपल्याला नजरेस पडते. पुरातत्व खात्याने नव्याने ती तटबंदी बांधलेली आहे. तर चला सुरुवात करूया आता आपल्या आजच्या दिवसातील आपल्या ट्रेकला, किल्ले अंकाईला. मित्रांनो, पायरी मार्गाद्वारे आपण किल्ल्याकडे चाललोय आणि 5 मिनिटाच्या अंतरावरतीच तुम्ही याल तर डाव्या हाताला तुम्हाला एक काही पडलेलं बांधकाम लागतं. तर हे पाहू शकता, छोटेसा दरवाजा आहे, त्याच्यातून आपण आतमध्ये जाऊयात. आणि भग्न अवस्थेतील वास्तू पाहू शकता, पूर्णपणे पडझड झालेली आहे. वास्तूच्या रचनेवरून ही हिंदू संस्कृतीची वास्तू असावी. जीर्णावस्थेतील वास्तू पाहून झाल्यावरती आपण त्याच पायरी मार्गाने वरती आलोय आणि वरती आल्यावरतीच आपल्याला इथे दोन लेण्या लागतात, त्या देखील आपण पाहूयात.
पुरातत्व खात्याने या लेण्यांचे जतन आहे ते चांगल्या प्रकारे ठेवलेलं आहे, पाहू शकता.
लेण्यांच्या समोर एका छोट्या दगडावरती सुंदर असे नक्षीकाम केले होते. कदाचित हा दगड या लेण्यांमधीलच असावा. डोंगराच्या पोटात कोरलेल्या या लेण्या म्हणजेच प्राचीन शिल्पकलेचा उत्तम नमुनाच आहे. या लेण्यांच्या समूहामध्ये यक्ष, याल, कमळपुष्प अशा अनेक सुंदर मूर्त्या कोरलेल्या आहेत.
मित्रांनो, जी दुसरी लेणी आहे त्या दुसरी लेणीच्या आतमध्ये तुम्ही याल तर उजव्या हाताला तुम्हाला भली मोठी देवीची मूर्ती पाहावयास मिळेल. देवीच्या हातावरती गणपती विराजमान आहे, पाहू शकता. आणि समोरच कातळात कोरीव देवीच्या पादुका देखील आहे.
ही मूळ मूर्ती इंद्रायणी मातेची आहे, परंतु गावातील लोक हिला भवानी माता म्हणून ओळखतात.
देवीचं दर्शन घेऊन झाल्यावरती देवी बाजूलाच इथे वरती जाण्यासाठी पायरी मार्ग देखील आहे. समोरच्या बाजूला तुम्ही याल म्हणजे लेणीच्या आतमध्ये आल्यावरती तुम्ही डाव्या हाताला अजून एक तुम्हाला देवीची मूर्ती पाहावयास मिळते, पण ही मूर्ती पूर्णपणे भग्न अवस्थेत आहे. पाहू शकता देवीचे हात, नाक वगैरे पूर्णपणे आता भग्न अवस्थेत जीर्ण झाले आहे. मित्रांनो, देवीचं दर्शन घेऊन त्याच्याच बाजूला एक पायरी मार्ग आहे. त्या पायरी मार्गाने आपण वरती आलो आणि वरती आल्यावरती आतमध्ये एक संद अशा आतमध्ये तीन खोल्या आहेत, त्या देखील आपण पाहूया. हे बाहेरचं तुम्ही पाहू शकता. तिथून आतमध्ये आल्यावरती अजून एक खोली आहे आणि त्याच्यात आतमध्ये तिसरी खोली आहे. मित्रांनो, गडाच्या तुम्ही पायरी मार्गाने याल तर एक 10 मिनिटाच्या अंतरावरतीच तुम्ही वरती आल्यावरती तुम्हाला या 8 ते 9 लेण्या एका लाईनीमध्ये लागतात. या लेण्यांची रचना पाहू शकता तुम्ही. अतिशय सुबक असं कोरीव काम, नक्षीकाम या लेण्यांवरती केलेलं आहे. इसवी सन 10व्या ते 13व्या शतकातील ह्या जैन लेण्या आहेत असे इतिहासकारांचे म्हणणे आहे. बाजूच्या लेण्यांमध्ये जी देवीची मूर्ती होती त्याच प्रकारे देवीची मूर्ती इथे देखील पाहू शकता, पण ही पूर्णपणे आता तुटलेल्या अवस्थेत आहे. याच्या समोरच्याच बाजूला देखील एक देवीची मूर्तीच कोरलेली आहे, ती सुद्धा पूर्णपणे भग्न अवस्थेत आहे.
मित्रांनो, ही जे पाहू शकता माझ्या उजव्या हाताची लेणी आहे ती भग्नावस्थेतील मूर्ती तुटलेली होती. तिच्याच बाजूच्या लेण्यांमध्ये आलो, ती लेणी देखील सेम आहे. मुख्य दरवाजा पाहू शकता, बांधणी जी आहे ती सेम आहे. आतमध्ये सभा मंडपाची रचना देखील सारखीच आहे.
लेण्यांच्या छतावरील बारीक सुंदर असे नक्षीकाम पाहून मन भारावून गेले. कोणत्याही प्रकारचे तंत्रज्ञान अवगत नसताना इतके सुंदर नक्षीकाम त्या काळी कसे केले असेल असा विचार मनात दाटून गेला. अतिशय कोरीव अशी शिल्पाकृती पाहून मनाला प्रश्न पडतो की काळाच्या ओघात ही कलाकृती पुढे नाहीशी कशी झाली असावी?
मित्रांनो, चौथ्या लेणीच्या इथे आपण आलेलो आहोत आणि चौथ्या लेणीच्या इथे आल्यावरती तुम्हाला मुख्य दरवाजाच्या आजूबाजूला दोन काही मूर्त्या कोरलेल्या दिसतात. आज पूर्णपणे त्या भग्नावस्थेतील आहेत. दरवाजाचे ते द्वारपाल असावेत कदाचित. आणि आतमध्ये महावीरांची मूर्ती देखील आहे काचरात कोरलेली, ती देखील पाहू शकता. आणि ही लेणी जी आहे ती दुमजली लेणी आहे. मित्रांनो, आपण जी खाली भगवान महावीरांची मूर्ती पाहिली होती त्याच लेण्यांच्या वरती आपण आत्ता आलेलो आहोत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुमजली ही लेणी आहे. आतमध्ये पाहू शकता विस्तीर्ण अशी खोली आहे आणि त्याच्या आतमध्ये दुसरी देखील आहे.
हे शिल्प घडवणारे व्यक्ती कोण असतील? ना त्यांची नावे ना त्यांचा कुठेही उल्लेख आढळत नाही. पण इतके वर्षे होऊनसुद्धा त्यांच्या अस्तित्वाच्या खुणा या लेण्यांमार्फत आपल्याला तितक्याच आकर्षकपणे दिसून येतात.
मित्रांनो, लेण्या पाहून झाल्यावरती आपण त्याच पायरी मार्गाने आता पुन्हा वरती चाललेलो आहोत किल्ल्याकडे. तटबंदी पाहू शकता, जी खिंडीतील तटबंदी आहे ती आपल्याला आता नजरेस पडते. मित्रांनो, अंकाई आणि टंकाई या दोन्ही डोंगरांच्या मध्ये खिंड आहे. त्या खिंडीला संरक्षित अशी तटबंदी पाहू शकता. तटबंदी पूर्णपणे बांधलेली आहे. पुरातत्व खात्याद्वारे ही तटबंदीचं पुन्हा बांधकाम केलेलं आहे, पाहू शकता. मित्रांनो, अंकाई आणि टंकाईमधील जी तटबंदी आहे त्या तटबंदीच्या मधोमध दोन्ही गडाचं मुख्य प्रवेशद्वार आहे. पाहू शकता तटबंदीमध्ये आतमध्ये दोन्ही बुरुजांच्या आतमध्ये लपलेलं हे प्रवेशद्वार आहे.
सातमाळा रांगेच्या दक्षिणेकडील फाट्यावरून जिथून अजिंठा डोंगराची सुरुवात होते तिथे अंकाई आणि टंकाई हे दोन दुर्ग आहेत. अंकाई किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 3152 फूट इतकी आहे.
मुख्य प्रवेशद्वारापासून आतमध्ये आल्यावरती आपल्याला दरवाजाच्या दोन्ही बाजूस देवळ्या पाहावयास मिळतात. दरवाजा आतमध्ये आल्यावरती जी उजव्या हाताची देवळी आहे त्या उजव्या हाताच्या देवळीमध्ये तुम्हाला तीन जंग्या पाहावयास मिळतात. समजा शत्रू इकडून आला तर त्या शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी, शत्रूवरती हल्ला करण्यासाठी या जंग्यांचा वापर केला जात असे. तर आता आपण दरवाजा आणि या देवड्या पाहून झाल्यावरती मुख्य किल्ल्याकडे जाऊयात. वरती गेल्यावरती दोन तुम्हाला भाग पडतात. एक रस्ता तुम्हाला अंकाई किल्ल्याकडे घेऊन जातो आणि दुसरा रस्ता तुम्हाला टंकाई किल्ल्याकडे घेऊन जातो. तर आपण पहिला अंकाई किल्ला करणार आहोत. मित्रांनो, मुख्य प्रवेशद्वार पाहून झाल्यावरती आपण डाव्या हाताच्या वाटेने आपण अंकाई किल्ल्याकडे चाललेलो आहोत. आणि किल्ल्याकडे जात असतानाच तुम्ही या समोरच एक छोटीशी गुहा कोरलेली आहे आणि त्या गुहेच्या बाहेरच आपल्याला काहीतरी गडाचा काहीतरी बांधकामातला एक तुटलेला भाग आहे, त्याच्यावरती सुंदर असा नक्षीकाम केलेला आपल्याला पाहावयास मिळतं.
किल्ल्याची बांधणी सुमारे 1000 वर्षापूर्वीची. देवगिरीच्या यादवांनी हा किल्ला बांधला.
छोटी गुहा पाहून झाल्यावरती त्याच वाटेने तुम्हाला कातळामध्ये कोरलेल्या काही पायऱ्या लागतात. त्या पायऱ्या चढून आपण वरती आलोय आणि वरती आल्यावरती आपल्याला एक भली मोठी गुहा लागते. आतमध्ये पाहू शकता एकदम विस्तीर्ण अशी गुहा आहे. मित्रांनो, ती गुहा पाहून झाल्यावरती त्याच्याच बाजूला तुम्ही आल तर ही वाट आपल्याला गडाकडे घेऊन जाते. पाहू शकता कातळामध्ये पायऱ्या कोरलेल्या आहेत. तिकडे जात असतानाच डाव्या हाताला आपल्याला आतमध्ये पुन्हा एक गुहा लागते आणि आतमध्ये आता सध्या झाडी मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे, त्यामुळे आपण आत्ता आतमध्ये नाही जात आहोत. पण आतमध्ये जायच्या आधी ही तुम्हाला दरवाजा सदृश्य एक कमान दगडामध्ये कोरीव लागते.
किल्ल्याकडे जात असतानाच काही विदेशी नागरिकसुद्धा किल्ल्याला भेट देण्यासाठी आले होते.
मित्रांनो, अंकाई किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे. त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजवीकडे तटबंदीमध्ये हा एक चोर दरवाजा बनवलेला आहे. आपण जाऊया आता या चोर दरवाजामध्ये. आणि या दरवाजातून बाहेर आल्यावरती हा सरळ आपल्याला तटबंदीच्या पूर्णपणे बाहेर घेऊन आलाय. मागे पाहू शकता, तर गडावर काही आपत्कालीन परिस्थिती आली तर ह्या दरवाजाद्वारे आपण बाहेर पडू शकतो.
मित्रांनो, गडावरती आता मोठ्या प्रमाणावरती वारा सुटलेला आहे, पाहू शकता. आणि आता आपण चोर दरवाजा पाहून आलेलो आहोत आणि चोर दरवाजा पाहून झाल्यावर अंकाई किल्ल्याचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे. आजही पूर्णपणे चांगल्या स्थितीत आहे हे प्रवेशद्वार. आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. आतमध्ये प्रवेश केल्यावरती आपल्याला डाव्या हाताला एक देवडी पाहावयास मिळते. देवडीची अवस्था सुद्धा तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे त्याची बांधणी जी आहे ती आजही चांगल्या प्रकारे आहे.
किल्ल्याचा इतिहास विविध भागात विभागला गेला आहे. व्यापारी मार्गातील अतिशय महत्त्वाचा आणि मजबूत किल्ला म्हणून अंकाई आणि टंकाई किल्ल्याकडे पाहिले जाते.
मित्रांनो, महाद्वार, अंकाई किल्ल्याच्या महाद्वारातून आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि आतमध्ये येताच आपल्याला ही भली मोठी गुहा लागते. आतमध्ये आल्यावरती तुम्ही पाहू शकता, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला काही देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत, पण सध्या आतमध्ये पूर्णपणे भग्न अवस्थेत आहेत. आणि गुहेच्या मधोमध आतमध्ये श्री विष्णूंची मूर्ती आहे, मूर्ती कोरलेली आहे. बाहेरील दोन द्वारपाल माझ्या उजव्या हाताला आणि डाव्या हाताला पाहू शकता, हे जय आणि विजय आहे. जय आणि विजयचा संबंध आणखी एका गडावरती लागतो, तो म्हणजे किल्ले रायगडावरती. रायगडाचे जे महाद्वार आहे त्याच्या दोन्ही बुरुजांची जी नावं आहेत ती जय आणि विजय आहे. तर हे पाहू शकता, आता पूर्णपणे त्या भग्न अवस्थेत आहेत मूर्त्या आणि आतमध्ये श्री विष्णूंची कातळात कोरीव मूर्ती देखील पाहू शकता.
आणि अंकाई किल्ल्यावरती शालेय मुलांची सहल आली होती. अशा या ऐतिहासिक सहलींमधूनच लहान मुलांना इतिहासाची गोडी निर्माण होते.
मित्रांनो, महादरवाजा पाहून आपण आलेलो आहोत आणि ह्या पायऱ्या पाहू शकता, एकदम अंगावर येणाऱ्या पायऱ्या आहेत. पायऱ्या पार करून आल्यावरती आपल्याला ही गडाची तिसरी कमान लागते आणि समोरच ही चौथी कमान आहे. मित्रांनो, अंकाई किल्ल्याचा हा पाचवी कमान असावी ही. पाचव्या कमानीतून आतमध्ये आल्यावरती सध्याची या कमानीची पूर्णपणे पडझड झालेली आहे, पण कमानी सदृश्य जे अवशेष आहेत ते आजही शिल्लक आहेत. कमानीच्या समोर आल्यावरती बरोबर आपल्याला एक मूर्ती लागते. पण सध्या ही मूर्ती कोणाची आहे आपण काही कल्पना नाही करू शकत. कोणाला माहिती असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ही मूर्ती कोणाची आहे ती.
1635मध्ये शहाजहानचा सेनापती खान खानन याने हा किल्ला ताब्यात घेतला.
काही ठिकाणी या पायऱ्या कातळात कोरलेल्या आहेत, तर काही ठिकाणी या दगडाने बांधलेल्या आहेत. अशा एकदम अंगावर येणाऱ्या एकदम चढणीच्या अशा पायऱ्या आहेत. गडाच्या या सहाव्या कमानीपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत. या कमानीचं तुम्ही वरचा चुना बघाल तर तो आत्ताच्याच काळात भरण्यात आलेला आहे. गडाचं जे दरवाजाचं संवर्धन करण्यात आलेलं आहे. तर आता आपण या कमानीवरून आतमध्ये जाऊयात. आतमध्ये आल्यावरती पुन्हा आपल्याला पायरी मार्ग चालू होतो. मित्रांनो, अंकाई किल्ल्यावरती आपण आता पोहोचलेलो आहोत आणि बालेकिल्ल्याकडे जात असताना बालेकिल्ल्याच्या वाटेवरतीच आपल्याला 2 ते 3 गुहा पाहावयास मिळतात. आतमध्ये आता संपूर्णपणे घाण आहे. एका गुहेमध्ये जे संवर्धनाचं काम चालू आहे त्या संवर्धनाचं सामान ठेवलेलं आहे. तर आता बाहेरूनच आपण या गुहा बघूयात आणि बालेकिल्ल्याकडे जाऊयात. मित्रांनो, आता आपण अंकाई किल्ल्यावरती पोहोचलेलो आहोत आणि अंकाई किल्ल्यावरती अगस्त्य ऋषींचा आश्रम देखील आहे. अगस्त्य ऋषींचं याच गडावरती वास्तव्य देखील होतं. आश्रमाच्या समोरच मारुतीरायाची मूर्ती आहे. पाहू शकता, मारुतीरायाच्या मूर्तीच्या बाजूला शिवपिंड आणि नंदी सुद्धा आहे. नंदी मंदिर आहे, ते आपण आता दर्शन घेऊया.
अगस्त्य ऋषींच्या या गुफेमध्ये अगस्त्य ऋषींची मूर्ती व इतर देवी देवतांच्या मूर्त्यासुद्धा आहेत.
मित्रांनो, अगस्त्य आश्रमात आपण दर्शन घेऊन आपण त्याच वाटेने पुढे चालत आलोय आणि त्या वाटेने चालत आल्यावरती तुम्हाला अगस्ती कुंड लागतं आणि कुंडाच्या मधोमध अगस्त्य ऋषींची समाधी आहे असे काही जणांचे म्हणणे आहे, पण नक्की आपल्याला माहिती नाही की ही अगस्त्य ऋषींची समाधी आहे की काय आहे ते. मित्रांनो, अंकाई किल्ल्यावरील मुख्य पाण्याचा स्रोत हा भला मोठा तलावच असावा, कारण की गडावरील पाण्याचे टाके आता पूर्णपणे नाहीसे झालेले आहेत. तर सध्या ह्याच तलावातलं पाणी पिण्यायोग्य आहे. तर पाहू शकता भला मोठा तलाव आहे. तलावाच्या आजूबाजूला ही काटेरी झुडपे, याला अर्थातच निवडुंगाची झाडं आहेत ही. तर ही सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे. तलाव पाहून झाल्यावरती समोरच एक भला मोठा वाडा आहे, तो आपण बघूयात. मित्रांनो, अंकाई किल्ल्याच्या एकदम आपण शेवटच्या टोकाच्या इथे आलेलो आहोत आणि शेवटच्या टोकाला इथे माझ्या मागे पाहू शकता भला मोठा वाडा आणि चांगल्या अवस्थेत आहे. वरचं छप्पर पडलेलं आहे. आता आपण आतमध्ये वाडा पाहूयात, आतमध्ये कसा आहे ते.
1635 नंतर बरीच वर्षे किल्ला हा मुघलांच्या ताब्यात होता. त्यानंतर तो निजामाने जिंकून घेतला आणि 1752च्या भालकीच्या तहानंतर शेवटपर्यंत किल्ला हा मराठा साम्राज्यात होता.
मित्रांनो, आता आपण वाड्याच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि वाड्याच्या आतमधून आपल्याला वरच्या मजला येथे दुमजली बांधकाम असावं, कारण की वरती जाण्यासाठी इथे छोटासा पायरी मार्ग सुद्धा आहे. तर आपण ह्या पायरी मार्गाद्वारे आता वरती जाऊयात.
अंकाई किल्ल्यावरून अडबीची चंडी, गोरखगड, कात्रा किल्ला इत्यादी किल्ले नजरेस पडतात व मनमाडचा आसपासचा परिसरसुद्धा किल्ल्यावरून निहाळता येतो. अंकाई किल्ल्यावरील या वाड्यामध्ये एक दर्गा देखील आहे. आता हा दर्गा इथे कसा आला असावा, कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
किल्ले अंकाईची सफर आपण पूर्ण केलेली आहे आणि अंकाई किल्ला आता आपण गडउतार करायला सुरुवात केली आहे. आणि अंकाई किल्ल्याची जे इतिहास आहे तो आपल्याला पौराणिक कथामध्ये घेऊन जातो. प्रभू श्रीराम जेव्हा 14 वर्ष वनवासाला निघाले होते तेव्हा प्रभू श्रीराम आणि अगस्त्य ऋषींची भेट याच अंकाई किल्ल्यावरती झाली होती. तर आता आपण पूर्णपणे अंकाई किल्ला उतरतोय आणि अंकाई किल्ला आपण उतरून आपण टंकाई किल्ल्याचा ट्रेक चालू करतोय. आता आपण किल्ले अंकाई पूर्णपणे उतरलेलो आहोत आणि आता आपण टंकाईकडे प्रस्थान करतोय. माझ्या समोर पाहू शकता टंकाई किल्ला आहे आणि आता आपण टंकाईकडे जायला चालू केलेला आहे. मित्रांनो, अंकाईवरून टंकाईकडे जात असताना उजव्या हाताला तटबंदीमध्ये अजून एक आपल्याला दरवाजा लागतो. तो दरवाजा एका दुसऱ्या गावातून येतो. आपण दरवाजा पाहूयात. हा गडाचा दुसरा प्रवेशद्वार असावा की दुसऱ्या मार्गातून पायवाटेद्वारे या गडावरती प्रवेश करता येईल. ही पायवाट पाहू शकता आणि हा गडाचा दुसरा प्रवेशद्वार.
मित्रांनो, एक विनंती आहे की ऐतिहासिक ठिकाणी तुम्ही जेव्हा येता तेव्हा ही अशी नावं लिहून ऐतिहासिक या पवित्र वस्तूंची वाट नका लावू, कारण की तुमची पर्सनल प्रॉपर्टी नाही आहे. यासाठी खूप मावळ्यांनी, सैनिकांनी रक्त सांडलेलं आहे हे साम्राज्य उभं करण्यासाठी, स्वराज्य उभं करण्यासाठी. मित्रांनो, तो जो गडाचा दुसरा दरवाजा आहे तो आपण बघितलेला आहे आणि तो दरवाजा बघून आपण टंकाई किल्ल्याची माझ्या मागे पाहू शकता ही पायवाट आहे, पायरी मार्ग आहे कातळात कोरलेला. तर तो पायरी मार्गाने आपण टंकाई किल्ल्याचं जे मुख्य प्रवेशद्वार दिसतं आपल्याला वरती, तिथे आता आपण जाणार आहोत. आणि जसं अंकाई किल्ल्याकडे जायला भाविकांचा राबता असतो, कारण की वरती अगस्त्य ऋषींचा आश्रम आहे, त्या आश्रमात दर्शन घेण्यासाठी भाविकांचा इथे मोठ्या प्रमाणावरती राबता असतो. तसं आपल्याला टंकाई किल्ल्यावरती राबता दिसत नाही, इथे फक्त येतात ते सह्याद्रीतले दुर्गप्रेमी आणि काही ट्रेकर्स मंडळी. तर चला आता आपण भेट देतोय टंकाई किल्ल्याला. टंकाई किल्ला चढत असताना पायरी मार्गाच्या बाजूलाच डाव्या हाताला तुम्हाला एक त्या काळी काही तंत्रज्ञान अवगत नसताना रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजेच पावसाचं पाणी साठवण्याची पद्धत ही त्या काळापासून अवगत होती. माझ्या इथे पाहू शकता खाली जे पावसाचं पाणी आहे डोंगरावरून वाहतं येणारं, ते इथे चर एक खणलेली आहे. ही पाहू शकता इथे खाली ही चर खणलेली आहे. आपण शेवटपर्यंत जाऊयात, ही चर बघ तुम्हाला दाखवतो की कुठपर्यंत जाते ती. ही पाहू शकता दगडांमध्ये चर खणलेली आहे. यातून पावसाचं पाणी जे डोंगरावरून पडतं ते सगळं यामधून खाली वाहत जातं. इथून तुम्ही आल तर पूर्णपणे हा बघा त्याला उतार दिलेला आहे संपूर्णपणे. आणि उतार दिल्याच्या नंतर इथे छोटासा काही खड्डा किंवा काही असेल की जो काही गाळ वाहून आलाय तो इथेच राहील आणि ते पाणी फिल्टर होऊन त्या पाण्याचा निचरा होऊन ते पाणी या टाक्यांमध्ये जमा होईल. तर त्या काळी काही तंत्रज्ञान अवगत नसताना सुद्धा पावसाचं पाणी साठवण्याची ही पद्धत खरेच विचार करणारी आहे.
टंकाई किल्ल्याकडे वरती जात असताना मागे दिसतो तो पाठीराखा बलाढ्य असा किल्ले अंकाई.
टंकाई किल्ल्याच्या आपण महाप्रवेशद्वाराच्या इथे आलेलो आहेत. माझ्या मागे पाहू शकता आजही सुस्थितीत असा पूर्णपणे महाप्रवेशद्वार आहे. महाप्रवेशद्वारापासून आपण आतमध्ये जाऊयात. आतमध्ये येताच आपल्याला इथे दरवाजेचे जे खांब लावण्याचे अवशेष आहेत ते इथे पाहायलाच मिळतात. जो लाकडी ओंडका असतो तो इथे ठेवण्यासाठी त्याचे सुद्धा अवशेष आजही शाबूत आहेत. आतमध्ये आलात तर इथे देवळी सदृश्य काही बांधकाम आहे.
त्या काळी इथे काही वास्तू असाव्यात, पण सध्या त्याची पूर्णपणे पडझड झालेली आहे. महाप्रवेशद्वारापासून आपण आतमध्ये आलेलो आहेत आणि आतमध्ये आल्यावरती आपल्याला गडाचं विस्तीर्ण पठार लागतं आणि त्याच्याच बाजूला उजव्या हाताला आपल्याला मंदिराच्या वाटेकडे जात असताना उजव्या हाताला आपल्याला एक दोन भली मोठी पाण्याची टाकी पाहावयास मिळतात. मित्रांनो, टंकाई किल्ल्यावर हे विस्तीर्ण पठार पाहू शकता आणि तिथे दोन त्या वास्तू आहेत. त्या वास्तू आता आपण बघूयात काय आहेत ते. मित्रांनो, टंकाई किल्ल्यावरील एकमेव सुस्थितीत असणारे ही महादेवाचं मंदिर आहे. तर आपण दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. आतमध्ये आला तर पुरातन असं खांबांवरती नक्षीकाम पाहावयास मिळतं. भग्न अवस्थेतील नंदी आहे इथे. आणि महादेवाची सुबक अशी पिंड सुद्धा आहे. महादेव मंदिराचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि महादेव मंदिरापासून समोरचीच वाट आपल्याला ह्या दोन टाक्यांपाशी घेऊन येते. या दोन टाक्या पाहू शकता, गडाचा शेवटचा टोक आहे आणि आजूबाजूचा परिसर पाहू शकता.
टंकाई किल्ल्यावरती काही परकीय लोकांनी देखील अतिक्रमण केले होते, पण सध्याच्या काळात ते अतिक्रमण हटवण्यात आले आहे.
टंकाई हे किल्ला आपला संपूर्णपणे एक्सप्लोअर करून झालेला आहे. टंकाई किल्ल्यावरती आपल्याला महादेव मंदिर ही एकच वास्तू आपल्याला सुस्थितीत पाहावयास मिळते. बाकी गडावरती बघण्यासारखं काहीच नाही. एक 4 ते 5 पाण्याच्या टाक्या आहेत आणि फक्त विस्तीर्ण पठार आहे. तर आपला किल्ला टंकाई किल्ला पूर्णपणे बघून झालेला आहे. आता आपण तो उतरायला गड उतार होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. टीम स्वराज्याचे वैभव, हिप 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 हिप. मित्रांनो, फायनली आपण अंकाई आणि टंकाई किल्ले पूर्णपणे गडउतार झालेलो आहोत. आपलं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता आपण गोंदेश्वर मंदिराच्या इथे चाललेलो आहोत. तर अंकाई टंकाईचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा नवीन ट्रेकमध्ये. चला, जय महाराष्ट्र.